मॉब लिंचिंगसारखे प्रकार ही पुरोगामी महाराष्ट्रातही व्हायला लागली, अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी बाब आहे. आणि त्यातल्या त्यात बहिणाबाई आणि मुक्ताबाईंच्या या मातीत अशा प्रकारच्या घटना घडणं हे समजण्या आणि पचण्यापलीकडचं आहे. झालेला मृतकाचा जो मृत्यू आहे हा संपूर्णतः या कायद्याची, या दे राज्याची कायदा व सुव्यवस्था ही बिघडलेली असल्याचं हे द्योतक आहे. काही वर्षां दिवसांपूर्वी संतोष देशमुख याचा ज्या क्रूर आणि विकृत पद्धतीने हत्या झाली होती तशाच प्रकारची हत्या या ठिकाणी या मृतकाची झा-, झालेली आहे. जो सुलेमान नामक जो तरुण होता हा मागच्या वर्षी या गावच्या सार्वजनिक गणपती मंडळाचा अध्यक्ष होता. या गावात चारच मुस्लिम घरं आहेत, मस्जिद देखील नाही आणि ही चार घरं गुन्ह्यागोविंदाने सर्वांसोबत राहतात. गणपती मंडळाचा अध्यक्षासारखी एक सार्वजनिक जीवनामध्ये एक जबाबदारी स्वीकारणाऱ्या तरुणाला त्याच्या पायाचे नखं काढल्या जाणं, त्याच्या अंगावर जखमा करणं आणि त्याच्या चेहऱ्यावर संतोष देशमुख सारखाच प्रकार हा करणं हा संपूर्णतः महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेची लक्तरी वेशीवर टाकण्याचं हे लक्षण आहे. या पूर्ण प्रकरणाचा आम्ही धिक्कार करतो. या मृतक परिवाराच्या सोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही संपूर्ण ताकदीनिशी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. सकृतदर्शनी जे तपास अधिकारी आहेत हे तपास अधिकारी दुजाभाव करत असल्याचा एक माहिती समोर आलेली आहे. आज मृतकाची कुटुंबातील व्यक्ती जेवायला भेटायला गेली तेव्हा अत्यंत तिरस्काराने आणि फार विचित्र पद्धतीने वागणूक ही तपास अधिकाऱ्यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे अशा भ्रष्ट, अविवेकी आणि आरोपींना पाठीशी घालणाऱ्या तपास अधिकाऱ्याला तात्काळ या तपासापासून दूर करावं व I S I P S अधिकाऱ्या एका I P S अधिकाऱ्याच्या माध्यमातून सदर प्रकरणाचा तपास करावा ही आमची पहिली मागणी आहे. सोबतच जो एकंदर घटनेचा जो घडलेली घटना आहे हा एका मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. हा एकत्रित स्वरूपाचा गुन्हा देखील आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणावर मॉब लिंचिंग होते, मारल्या जातं आणि सरतेशेवटी गावात आणून त्याला अशा पद्धतीने त्याचा खून केला जातो. या सर्व प्रकरण हा स्वाभाविक स्वरूपाचा नाही, हा थंड डोक्याने एका मोठ्या कारस्थानाचा भाग आहे. या कारस्थानातील मोठे मासे जे आहेत हे देखील गळाला लागणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं याची एस आय टीची चौकशी व्हावी आणि सर्व या प्रकरणामध्ये मोकासारखाही कायदा जो आहे त्याची देखील अंमलबजावणी करावी. हे नुसतं तीनशे दोनचं प्रकरण नाही, तर हा संघटित स्वरूपाचा गुन्हा आहे. यामध्ये मोठे मासे या ठिकाणी कुठेतरी अडकलेले आहेत, त्यांच्यापर्यंत हा तपास जावा, अन्यथा या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची असणारी या प्रकरणातील भूमिका आहे. राहता राहिला जो प्रश्न जो आहे तो या गावातील सर्व मंडळी या कुटुंबाच्या सोबत आहे आणि या ठिकाणी भारतातील सर्व लोक एकसंघ असल्याचं जे गावकऱ्यांनी या ठिकाणी दाखवून दिलंय, हा त्यांच्यातील चांगुलपणा हा देखील या ठिकाणी कुठेतरी अधोरेखित करावासा वाटतो. आणि या मृतकाला न्याय दिल्याशिवाय गावकऱ्यांनी देखील स्वस्थ बसू नये, हे देखील एक विनम्र स्वरूपाचं आव्हान आहे.